नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची देशमुख परिवाराकडे सदिच्छा भेट. पत्रकारांशी संवाद साधताना विविध विषयांवर मांडले दिलखुलास मते. रेल्वे लाईनवरील अकोट फैलसे पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट महत्त्वाचे. अनेक वर्ष जुना पुलाचे आयुष्य तपासणे गरजेचे. वैद्यकीय महाविद्यालय सर्वोपचार रुग्णालयात कचराच कचरा. सफाईचे ठेकेदार करतात तरी काय, असा प्रश्न अनुत्तरित. बीडमधल्या कोचिंग क्लासच्या घटनेनंतर अकोल्यात टेन्शन. अकोलेकर तरुणींनी दिल्या संमिश्र धाडसी प्रतिक्रिया. कोचिंग एरियात होत आहेत समस्यांचे माहेरघर. कोचिंग एरियात महापालिकेचे दुर्लक्ष अधोरेखित. आता सविस्तर बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या जवाहरनगर स्थित घरी आज केंद्रीय आरोग्य आणि कौटुंबिक कल्याण आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी सदिच्छा भेट दिली. या अतिशय कौटुंबिक आणि घरगुती सोहळ्यात देशमुख परिवाराच्या सदस्यांनी व आप्तांची मोठ्या संख्येत उपस्थिती होती. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण व आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज आपले जुने कौटुंबिक मित्र आणि पारिवारिक सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर महानगराध्यक्ष विजय देशमुख यांच्या जवाहरनगर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन एक भावनिक आणि राजकीय दुवा साधला. देशमुख परिवाराने केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचे अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केले. यातून त्यांच्यातील जुन्या संबंधाची ऊब दिसून आली. यावेळी आर आर सी नेटवर्कचे संस्थापक संचालक प्रदीप उर्फ बंडूभाऊ देशमुख, कार्यकारी संचालक पंकज देशमुख, परिवारातील इतर सर्व सदस्यांनी अगदी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याशी विविध विषयांवर मनमोकळ्या गप्पा मारल्या. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी यावेळी विजय देशमुख यांच्या घरी प्रतापराव जाधव यांची भेट घेतली. विविध विषयांवर पत्रकारांशी बोलताना प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट आणि सडेतोड मत मांडत राज्यातील राजकारणावर भाष्य केले.
त्या महामार्गाला खूप विरोध आहे आणि शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. काय म्हणाल?
हे ही गोष्ट खरी आहे की शक्ती महामार्ग जो होणार आहे आपला तीन साडेतीन शक्तीपीठाला जोडणारा, त्याला काही शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी निश्चित विरोध आहे. कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की शेतकऱ्याकडे जसं जमिनीचं क्षेत्रफळ कमी आहे आणि या महामार्गाला लागणारी जमीन दिली तर त्या लोकांना थोडी भीती वाटते. पण हाच विषय ज्यावेळेस समृद्धी महामार्गाची घोषणा झाली त्यावेळेसही अनेक गावच्या अनेक शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आणि या रस्त्याला शेती देण्याला विरोध दाखवला. पण नंतर सरकारने जे काही भाव देण्याचं कबूल केलं होतं त्या पद्धतीनं भाव द्यायला सुरुवात झाली. मग मात्र सर्व शेतकऱ्यांनी स्वतःहून महा समृद्धी महामार्गाला जमिनी दिल्या. मला वाटते शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याचा विचार आपलं राज्य सरकार करेल आणि मलाही त्याचा विश्वास आहे की शेतकरी सुद्धा जशा समृद्धीमध्ये स्वतःहून जमिनी दिल्या, उद्या त्या भक्ती मार्गासाठी सुद्धा लोक जमिनी देतील.
सर, दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येत आहे हिंदीच्या मुद्द्यावरून. काय वाटतं नेमकं महायुतीवर त्याचा परिणाम होणार का?
हे बघा, आता ते दोन भाऊ एकत्र येत असतील तो काही आपला विषय नाही, त्यांनी यावं नाही येऊ, हा ते दोन भाऊ त्यांचे दोन पक्ष ते त्यांचा निर्णय त्या ठिकाणी घेतील. पण आज उद्धवजी ठाकरेंना जो काही मराठीचा मुद्दा उचललेला आहे, पण उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतानाच त्यांनी मिश्लेकरचा जो अहवाल होता की हिंदी सक्तीचा पहिल्या वर्गापासून दहावीपर्यंतचा, तर तो उद्धव साहेब ठाकरेंच्याच सहीनं स्वीकारला गेलेला होता आणि आज तेच त्या ठिकाणी त्या हिंदीला विरोध करताना दिसत आहे. मला वाटते हा त्यांचा दुटप्पीपणा आहे आणि लोक याची दखल घेतील. पण आज मीडियाच्या माध्यमातून हे सगळं गोष्टी उचलल्या जात आहेत, पण तरीही याचा महायुतीवर काही परिणाम होणार नाही. यावेळच्या सगळ्या मोठ्या महानगरपालिका आमची महायुती चांगल्या मताधिक्यानं त्या ठिकाणी जिंकेल.
सर, अ, मनोज जरांगे पाटलांना ओबीसी आरक्षणासाठी पुन्हा हत्यार उचललं आहे आंदोलनाचं. काय सरकार अ, निर्णय घेईल, काय निर्णय घेईल सरकार?
हे बघा, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये पहिले दहा टक्के आरक्षण मराठ्यांसाठी या सरकारनं त्या ठिकाणी दिलं, एकनाथराव शिंदे साहेब असताना, आणि ते हायकोर्टामध्ये सुद्धा टिकलेले आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये तो विषय चालू आहे आणि त्यांनी जी आरक्षणाची मागणी केलेली आहे, मला वाटते सरकार आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही काही त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये नाही, पण सर्व समावेशक विचार करूनच त्या ठिकाणी आरक्षण कसं देता येईल या बाबतीमध्ये सरकार सुद्धा विचार करत आहे.
राज्य शासनाने सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना राज्यातील सर्व धोकादायक व जीर्ण झालेल्या पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे निर्देश दिले आहेत. हे पाहता श्रावण महिन्यापूर्वी अकोट फैल ब्रिजचे स्ट्रक्चरल ऑडिट होण्याची शक्यता दिसत आहे. काही दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमाळा येथे इंद्रायणी नदीवर बांधलेला लोखंडी पूल कोसळल्याने अनेक लोकांचा बळी गेला होता. यानंतर राज्य सरकारने धोकादायक पर्यटन स्थळे तात्पुरती बंद करण्याचे आदेश दिले आहेत. येत्या श्रावण महिन्यात धारगड आणि गांधीग्राम येथे जाण्यासाठी शिवभक्तांची मोठी गर्दी उसळते. शेवटच्या सोमवारी हजारो शिवभक्त मोठ्या मोठ्या पालख्या आणि शेकडो कलशांची कावड घेऊन या पुलावरून शहरात येतात. इंग्रजांच्या काळातील हा पूल आता जीर्ण झाला आहे आणि पुलाखाली राहणाऱ्या नागरिकांना वाहने गेल्यास पूल हलण्याचा अनुभव येत आहे. अकोटला पोहोचण्यासाठी हा एकमेव जवळचा मार्ग आहे. या पुलावरून दिवसरात्र मोठ्या संख्येने अवजड वाहने जातात. अशा परिस्थितीत हा धोकादायक बनलेला पूल कधीही मोठ्या अपघातास कारणीभूत ठरू शकतो, या शक्यतेस नाकारता येत नाही. श्रावण महिन्यापूर्वी धोकादायक बनलेल्या अकोट फैल पुलाचे स्ट्रक्चर ऑडिट होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या पुलाऐवजी नवीन पूल बांधण्याची शक्यता वाढली आहे. अकोला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरात साचलेले कचऱ्याचे ढीग पाहून हीच का स्वच्छता असा सवाल उपस्थित केला जात आहे. सफाईचे कंत्राट दिले असून ही अस्वच्छता कशी अशी विचारणा केली जात आहे. अकोला जिल्ह्यातील तसेच लगतच्या भागातील हजारो रुग्ण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणि जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात येतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छतेला प्राधान्य देण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. कारण सध्या केवळ वरवरची स्वच्छता दिसत असून त्याचे फोटो रुग्णालयात प्रशासनाला पाठवले जातात, हे दुर्दैव आहे. या भागातील स्वच्छता नेहमी चर्चेचा विषय बनला आहे. सध्या पावसाचे दिवस आहे, तसेच संसर्गजन्य आजार लवकर पसरतात. या दृष्टीने विचार करून स्वच्छता राखली पाहिजे. याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे रुग्णांच्या जीवाशी चाललेला खेळ ठरू शकतो. या बाबतीत सावधगिरी बाळगणे रुग्णांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारे कृत्य या महाराष्ट्रात घडले आहे. बीडमधील एका कोचिंग क्लासेसमध्ये एका अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण झाले आहे. या विषयावर अकोल्यातील कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या मुलींनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारे कृत्य या महाराष्ट्रात घडले आहे. बीडमधील एका कोचिंग क्लासेसमध्ये एका अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण झाले आहे. सध्या या प्रकरणातील दोन्ही आरोपींना अटक झाली आहे. त्यांच्यावर पोस्कोचा गुन्हाही दाखल करण्यात आला. पण या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज आहे. सरकारने या प्रकरणी एस आय टी चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या या मागणीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टी चौकशीची घोषणा केली. या विषयावर अकोल्यातील कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या मुलींनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या.
बीडमध्ये सव्वीस तारखेला एका निरागस मुलीवरती कोचिंग क्लासच्या दोन शिक्षकांनी अमानुषपणे अत्याचार केला आणि अशाच काही विद्यार्थी, तरुण विद्यार्थी माझ्यासोबत जुळलेले आहेत. त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की तुमच्या ट्युशन सुटल्यावरती तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही सेफ आहे?
हो, असं कारण मी स्वतः सेल्फ अश्युअर्ड आहे की मला माहीत आहे मला काय करायचं आहे, लाईक मला माहीत आहे मी अशा गोष्टीत नाही फसणार. सो आणि आपल्याला आधी अस असायला जाणीव होते ना की तर अशा गोष्टींमध्ये आपण जर काही थोडंसंही आपल्याला जाणवत आहे तर आपण आधीच कन्वे करायला पाहिजे. सो असं तर मला वाटते की मी ज्या ज्या जिथल्या पण एरियामध्ये आहे मी हंड्रेड पर्सेंट सेफ आहे.
नक्कीच. आणि ट्युशन सुटल्यावर काही मुलांचे जे टोळके असतात ते छेडछाणी करतात का तुमच्याकडे, असं वाटतं का तुम्हाला?
नाही, शंभर शंभर टक्के आमचे शिक्षक खूप जास्त सपोर्टिव्ह आहेत आणि त्यांनी आम्हाला आधीच सांगून ठेवलं आहे की असला काही पण प्रकार तुमच्यासोबत घडला तर तुम्ही सर्वात आधी आम्हाला कन्वे करा आणि ते हंड्रेड अँड वन पर्सेंट त्यावर ॲक्शन घेतील.
ज्या ट्युशनमध्ये तुम्ही शिकताय तो तो क्लास म्हणा किंवा तिथले टीचर म्हणा, तुम्हाला वाटतं की तुम्ही सेफ आहे?
हो, आमच्या आमच्या क्लास इकडे इकडे इकडेच आमची रूम जवळ आहे. हे लिटरस ही आहे, इकडेच आहे आमचा क्लास आणि सेफ आहे सगळं. हो, अकोला अकोला आमचं परिसर ते पण खूप सेफ आहे त्या मानाने.
बरं, बाय चान्स कधी तुमची ट्युशन वगैरे सुटल्यावर तुम्हाला असं कुठल्या तरी मुलांच्या टोळक्यांनी तुमची छेडखानी केली आहे का?
नाही नाही, कधीच
नाही, कधीच
असं झालेलं नाहीये.
नाही.
नाही. आधीच सांगितलेलं आहे की असंच जर काही झालं तर पहिलेच सांगून द्यायचं.
हां,
ट्युशनमध्ये टीचर्सला सांगायचं, स्टाफला सांगायचं.
नक्कीच.
हो.
हो, दामिनी पथक माहिती आहे. आमचे खामगाव, आम्ही खामगावचे आहे, तिकडे पण असते.
माहिती आहे ना? अच्छा,
अकोला म्हणजे खामगावपेक्षा इकडे म्हणजे इकडे आम्ही राहतो, मुली एकट्या मुली राहतो, तर मग तिकडे असं असं सेफ वाटते.
हां, सेफ आहे.
हां, सेफ वाटते.
म्हणजे म्हणून म्हणजे माझे पप्पा म्हणत होते की इथं ट्युशन एरिया व्यवस्थित एरिया नाही आहे, म्हणून माझ्या पप्पांनी जठारपेठमध्ये लावली आहे माझी ट्युशन. म्हणजे तो एरिया चांगला आहे थोडा, म्हणून इकडे नाही म्हणत होते पप्पा.
अच्छा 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 अच्छा. बरं, तुला ट्युशन सुटल्यावर असं जाणवतं की ट्युशन सुटल्यावरती जेव्हा तू बाहेर निघतेस तेव्हा कुठल्या मुलांनी तुझी छेडखानी केली आहे?
नाही.
असं नाही झालंय?
नाही, हो करतील, कारण तिथचे शिक्षक लोक पण खूप व्यवस्थित आहेत आणि आम्हाला खूप असे सेफ ठेवतात ते आतमध्ये. असं कुठं बाहेर जाऊ पण नाही देत, कोणाशी बोलू पण नाही देत.
बरं, तुला दामिनी पथक, पोलीस पथक याबद्दल माहिती आहे की ते आपल्याला सपोर्ट करायसाठी एनीवेज एनी टाईम तयार असतात?
नाही, ते नाही माहिती.
ज्या एरियात शिकताय, ज्या एरियात तुम्ही ट्युशनला जाताय तो एरिया सेफ आहे का?
Yes ma'am.
असं वाटतं तुम्हाला सेफ आहे?
येस.
हो, सेफ आहे. आणि तुमची ट्युशन वगैरे सुटल्यावर तुम्हाला कोणत्या मुलांनी तुमची छेडखानी केली आहे का?
नाही, आतापर्यंत तर नाही केली.
नाही केलेली.
नाही.
सांगितलं असेल किंवा एक अलर्ट केलं असेल टीचर स्टाफनी की सपोज असं काही झालं तर टीचर स्टाफ तुम्हाला सपोर्ट करेल का?
येस, सांगितलं आहे.
सांगितलंय. अच्छा, दामिनी पथक, पोलीस पथकाबद्दल थोडी माहिती आहे की आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स ते आपल्या सपोर्टला असतात दामिनी पथक, माहिती आहे?
माहिती. येस.
तुम्ही ज्या ट्युशनमध्ये शिकताय, ज्या कोचिंग क्लासेसमध्ये तुम्ही जाताय तिथे तुम्हाला सेफ वाटतं का?
हो, तिथे आमचं पूर्ण सेफ आहे. अ, पूर्ण वा- जो एनवायरनमेंट है हमारा वहाँ का पूरा अच्छा है, सेफ है. हमें फ्रेंडली एनवायरनमेंट लगता है. हमें लगता नहीं है कि हमारे कोई सर पढ़ा रहे हैं, हमारे पप्पा हमें पढ़ा रहे हैं, ऐसा हमें. और सभी टीचर स्टाफ बहुत अच्छे हैं, बहुत फ्रेंडली है और हमें हमारे सिक्योरिटी का बहुत ध्यान रखते हैं. इवन हमारी तबीयत खराब होगी तो हम हमारे मम्मी पापा के पहले उन्हें पहले कॉल कर सकते हैं. हमें इससे इतना अच्छा वहाँ पे सिक्योरिटी मिलता है.
अच्छा, आपकी ट्यूशन छूटने के बाद किसी लड़के ने आपको छेड़ा है ऐसा?
नहीं,
कभी नहीं, कभी नहीं, नहीं, कभी भी नहीं.
कभी हुआ है ऐसा?
बिल्कुल करेगा वो, मतलब हमारे लिए हमेशा रेडी रहते हैं कि कुछ हुआ तो बोल ले हम, तो वो हमको हेल्प करेंगे ऐसा.
और दामिनी पथक, पुलिस पथक के बारे में आपको पता है, जो ट्वेंटी फोर आवर्स लेडीज़ को यानी किसी को भी हेल्प करते हैं, खास करके लेडीज़ और गर्ल्स को?
नहीं, उन्हें बा- उसके बारे में नहीं पता.
सेफ वाटतं का तुम्हाला? तुम्ही ज्या ट्युशनमधून सध्या आलेले आहे?
हां, सेफ वाटत आहे.
सेफ आहे.
हां.
अ, तुमची ट्युशन सुटल्यावर तुमच्या मु- कधी म- तरुण मुलांनी वगैरे छेडखानी केली आहे तुमच्यासोबत?
छेडखानी वगैरे काही नाही केलं आतापर्यंत, काहीच नाही झालं असं.
टीचर स्टाफचा तुम्हाला प्रॉपर सपोर्ट आहे?
हां, सपोर्ट करेल. त्यांनी आधीच गॅरंटी घेतली होती की ते सगळे इश्यूज सॉल्व्ह करतील म्हणून आमचे.
तर तुम्हाला दामिनी पथक, पोलीस पथकबद्दल थोडं नॉलेज आहे की ते ट्वेंटी फोर आवर्स महिलांसाठी आणि मुलींसाठी तत्पर असते तुमच्या सेवेत आहे? थोडी माहिती?
नाही. नाही.
आणि जुडल्याबद्दल thank you so much. Akola शहरातील पीकेव्ही परिसरातील रहिवासी, विशेषतः जवाहरनगर, तोष्णीवाल लेआउट आणि कृषीनगर येथील नागरिक अनेक मूलभूत समस्यांनी त्रस्त आहेत. कोचिंग क्लासेसचे मोठे केंद्र म्हणून हा भाग ओळखला जातो, ज्यामुळे येथील वर्दळ दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र या वाढत्या वर्दळीला आवश्यक सोयीसुविधांचा अभाव गंभीर समस्या निर्माण करत आहे. प्रभागात अनेक महत्त्वाचे रस्ते असूनही तयार झालेले नाहीत. जवाहरनगर ते शासकीय दूध डेअरी या प्रमुख रस्त्यावर रोजचे अपघात नित्याचे झाले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा झालेले अतिक्रमण या अपघातांना कारणीभूत ठरत आहे. अरुंद रस्ते आणि बेशिस्त वाहतूक यामुळे नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना मोठा धोका निर्माण झाला आहे. पाणीटंचाई आणि जलवाहिन्यांचा अभाव. हद्दवाढीच्या भागात अजूनही जलवाहिनी पोहोचलेली नाही, त्यामुळे पाणीटंचाई ही येथील एक मोठी समस्या आहे. पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याने नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यापूर्वी नाल्यांची योग्य साफसफाई न झाल्याने आणि अनेक ठिकाणी नाल्यांची दुरवस्था असल्याने पावसाळ्यात पाणी तुंबण्याची समस्या निर्माण होते. यामुळे रोगराई पसरण्याचा धोका वाढला आहे. अनेक अंतर्गत रस्त्यावर आणि गल्ल्यांमध्ये पथदिवे नाहीत, ज्यामुळे रात्रीच्या वेळी अंधार असतो. यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. विशेषतः महिला आणि विद्यार्थ्यांसाठी ही बाब चिंतेची आहे. या भागात अनेक विकास कामे प्रलंबित आहेत. मूलभूत सोयी सुविधांच्या अभावामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. इतर घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी.
आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है, फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आवश्यक कामे वेळेत झाली नाहीत तर लोकांना त्याचा खूप त्रास होतो. बिर्ला रेल्वे गेट पर्यायी मार्गाचे देखील असेच झाले. पावसाळा सुरू होऊन देखील कामे झाले नाही, खूप ओरड झाली आणि आता कुठे जाग आलेली दिसते. एका बाजूला पेवर्स बसवले जात आहेत, तसेच दुसऱ्या बाजूला देखील काम हाती घेतले आहे. पर्यायी रस्ता म्हणजे दगडांचे आच्छादन होते. तसेच पावसामुळे रस्ता घसरला झाला होता. वाहन चालकांना रेल्वे क्वार्टरसमोर डांबरी रस्त्यावर येईपर्यंत सर्कस करावी लागायची. अनेक जण तोल जाऊन पडले, वाहनांची वाट लागली आणि आता ऐन पावसाळ्यात काम सुरू केलेले दिसते. हेच काम आधी केले असते तर नागरिकांचा त्रास वाचला असता, परंतु कोणतीही यंत्रणा आपल्या पद्धतीने काम करते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. लोकांच्या म्हणण्याला तिथे अर्थ नसतो. तसेच एक गोष्ट चांगली झाली, रस्त्यावरील दुभाजक काढल्यामुळे रस्ता मोकळा झाला, नाहीतर तो खूप गैरसोयीचे झाले होते. ही अडचण आता दूर झाली आहे. शहरातील कोणत्या तरी भागात दररोज जलवाहिन्या लीक होतात अशी स्थिती अशोक वाटिकाजवळ निर्माण झाली होती, जिथे खड्डा झाल्यामुळे दुरुस्ती करण्यात आली, परंतु माती तशीच राहिल्याने वाहन चालवणे कठीण झाले आहे. एकीकडे जलवाहिन्या फुटतात, हजारो लिटर पाणी वाहून जाते, परंतु त्यांची दुरुस्ती मनपा जलप्रदाय विभागाकडून वेळीच होत नाही. अशोक वाटिका जवळच्या जलवाहिनीचे देखील तसेच झाले. सोमवारी जेसीबीच्या सहाय्याने काम केले, परंतु माती उचलली नाही, त्यामुळे चिखल झाला आहे. वाहने जपून चालवावी लागत आहे. खड्डा दुरुस्ती केल्यानंतर यामुळे नवीन समस्या निर्माण होणार नाही हे पाहणे आवश्यक आहे, परंतु दुर्दैवाने तसे होत नाही. एखादा नागरी प्रश्न सोडवताना नवीन समस्या उभी राहते, ही शहराची खासियत आहे. याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है, फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. डॉक्टर पार्थसारथी शुक्ल यांच्या रामदासपेठ बिर्ला रोड टिळक पार्क नजीकच्या Shukla smile super speciality neonatal and paediatric unit आणि शुक्ला ॲडव्हान्स वंध्यत्व अँड टेस्ट्यूब बेबी सेंटरचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण व आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी शुक्ल यांचे पारिवारिक संबंध असलेले न्यायमूर्ती अतुल चांदूरकर यांची देखील उपस्थिती यावेळी होती.
रामदास बिर्ला रोड, टिळक पार्क नजीकच्या Shukla Smile Super Speciality Neonatal and Paediatric Unit आणि शुक्ला ॲडव्हान्स वंध्यत्व अँड टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचे उद्घाटन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण व आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या शुभ हस्ते झाले. या उद्घाटन प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अतुल एस चांदूरकर, अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर अध्यक्ष विजय देशमुख आदींची उपस्थिती होती. Doctor Parthasarathi Mukund Shukla, doctor Amartya Shukla, doctor Deepali Parthasarathi Shukla आणि उर्वी शुक्ल यांच्या या नव्या हॉस्पिटलचे उद्घाटन आज झाले. या केंद्रात बालरोग आणि नवजात शिशु विभागामध्ये doctor Nikhil Mahajan, doctor Parthasarathi Shukla, doctor Nilesh Sadhwani, doctor Rajesh Khandelwal, doctor Sagar Sharma, doctor Samta Khade, doctor Irfan Shaikh, doctor Ganesh Bhatkar, doctor Rajeshwari Khetan, doctor Sumit Lamge, doctor Akshay Rekhate आणि डॉक्टर अविनाश पाटील हे सेवा देतील. स्त्रीरोग आणि टेस्ट ट्यूब बेबी विभागामध्ये doctor Deepali Shukla, doctor Sushma Deshmukh, doctor Gitanjali Badlani, doctor Shilpa Kulkarni, doctor Sushma Vakte, doctor Mayuri Mahajan, Shrimati Sapna Vitkare, doctor Kalyani Paradkar, doctor Naina Telkar, doctor Sharayu Mankar आणि श्रीमती अनुराधा सोनटक्के हे उपलब्ध असतील. बालविकास केंद्र विभागात doctor Sanket Vakharia, doctor Shrikrishna Gawande, doctor Nikhat Ali Tamanna, doctor Kasturi Pawde, doctor Yadnesh Dandele आणि प्राची अकोटकर यांचा समावेश आहे.
व डॉक्टर दीपाली पार्थसारथी शुक्ला यांचे मनापासून अभिनंदन करतो. पहिल्या पिढीत डॉक्टर गोपाल शुक्लांनी वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केले व थोड्याच काळात अकोला जिल्ह्यात नावलौकिक मिळवलं. त्यानंतर डॉक्टर पार्थसारथी, तदनंतर डॉक्टर मुकुंद पा शुक्ल, म्हणजेच बाबांनी अपार मेहनतीने व आपल्या वैद्यकीय कौशल्याने अजून नावलौकिक मिळवलं. आज चौथी पिढी म्हणजे डॉक्टर पार्थसारथी व डॉक्टर दीपाली हे या वैद्यकीय क्षेत्रात हा वारसा पुढे नेत आहे. या भव्य तसेच सुसज्ज हॉस्पिटलच्या रूपाने वैद्यकीय क्षेत्रात त्यांना अजून चांगलं योगदान करता येईल याची मला खात्री आहे. तसेच इथे येणाऱ्या रुग्णांना दर्जेदार तसेच उत्तम वैद्यकीय सेवा मिळेल याची सुद्धा खात्री आहे. या प्रसंगी आमच्या संपूर्ण कुटुंबातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्व डॉक्टर मंडळींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून रुग्णांची अतोरात अशी चांगल्या प्रकारची सेवा घडत राहो आणि रुग्णांना सुद्धा त्यांच्या सेवेचा लाभ मिळत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज या डॉक्टर डेच्या निमित्तानं Shukla smile super speciality neonatal तथा पिडियाट्रिक युनिटसोबतच Shukla advance infertility test tube सेंटरचं सुद्धा या ठिकाणी रितसर उद्घाटन संपन्न होत आहे.
मंडळी, माझ्या माता भगिनी, आपल्याला कदाचित माहीत नसेल, परंतु मंत्री साहेब हे मंत्री नंतर आहेत, परंतु आपल्या अकोला लोकसभेमध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये वसारी, शिरपूरच्या बाजूला एक वसारी गाव आहे आणि तिथले आपले मंत्री साहेब ते त्यांचं मूळ गाव आहे, असे आपल्या लोकसभेचे त्यांना पालक म्हणायला हरकत नाही. आपल्या शेजारी जरी असले तरी संजू भाऊंचे त्यांचे संबंध जुने आहेत, मैत्री जुनी आहे आणि कायम मला.
म्हणजे माझे आजोबा यांनी रुग्णसेवेचे रोपटे लावले. ते एकोणीसशे पंचवीसमध्ये M B B S M S J J hospital Mumbai येथून झाले होते. त्यांनी लावलेल्या रोपट्याचे आज डेरेदार वृक्षात परिवर्तन झाले आहे. शिवाभावे जीवसेवा हा मूलाधार मानून एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर पार्थसारथी शुक्ल म्हणजे माझे आजोबा यांनी रुग्णसेवेची सुरुवात केली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा यांच्यावर उपचार करण्याचे भाग्यही त्यांना लाभले होते. त्यानंतर त्यांचे चिरंजीव म्हणजे माझे वडील डॉक्टर मुकुंदजी शुक्ल यांनी वडिलांच्या पायवाटेचे राजमार्गात रूपांतर केले.
आज इथे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले doctor Chaudhari sir, Chaudhari madam आणि सर्व सिनियर माझे कलिग्स, सर्व फ्रेंड्स, सगळ्यांचं मी स्वागत करते. आज या ठिकाणी श्री गणेशाच्या शुभाशीर्वादाने आणि माता रेणुका आणि गजानन महाराजांच्या साक्षीने पुन्हा एकदा शुक्ल हॉस्पिटल अकोलावासियांच्या सेवेसाठी नवीन वाटचाल करीत आहे, याचा मला अभिमान वाटतोय. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात, अशीच अवस्था असते काहीशी या अपत्यहीन दाम्पत्यांची, म्हणजे ज्यांना सहजासहजी मुलबाळ होत नाही आणि त्यांची अवस्था साधारण अशी.
पातूर तालुक्यातील सोनुना गावाजवळ आलेगाव आणि दोनगावला जोडणाऱ्या डांबरी रस्त्याची दुरवस्था झाली असून रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. काल रात्री याच खड्ड्यांमुळे एक दुचाकी घसरून झालेल्या अपघातात एक अठ्ठावीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याचे बांधकाम रखडले आहे. पावसामुळे रस्ता पूर्णपणे उखडला असून सर्वत्र मोठे खड्डे तयार झाले आहेत. या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने आणि खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अनेक वाहनचालक जखमी झाले आहेत. काल रात्री आपल्या गावी परतत असताना अठ्ठावीस वर्षीय शिवाजी तुकाराम हांडे यांची दुचाकी खड्ड्यामुळे उसळून अपघात झाला. यात शिवाजी गंभीर जखमी झाले असून त्यांच्या दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे. परिसरातील नागरिकांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या रस्त्यावर होणारे अपघात थांबवण्यासाठी संबंधित विभागाने रस्त्याचे बांधकाम तातडीने सुरू करावे अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची देशमुख परिवाराकडे सदिच्छा भेट. पत्रकारांशी संवाद साधताना विविध विषयांवर मांडले दिलखुलास मते. रेल्वे लाईनवरील अकोट फैलसे पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट महत्वाचे. अनेक वर्ष जुना पुलाचे आयुष्य तपासणे गरजेचे. वैद्यकीय महाविद्यालय सर्वोपचार रुग्णालयात कचराच कचरा. सफाईचे ठेकेदार करतात तरी काय असा प्रश्न अनुत्तरित. बीडमधल्या कोचिंग क्लासच्या घटनेनंतर अकोल्यात टेन्शन. अकोलेकर तरुणींनी दिल्या संमिश्र धाडसी प्रतिक्रिया. कोचिंग एरियात होत आहेत समस्यांचे माहेरघर. कोचिंग एरियात महापालिकेचे दुर्लक्ष अधोरेखित. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.